आता पंचकर्म करावं कुणाला? तर सर्वांना करावं का? तर असं नाही. कुणाला पंचकर्म करायचं आणि कुठलं करायचं हा निर्णय सर्वस्वी हा डॉक्टरांचा असतो. तुमचा आजार कुठला आहे, त्याची तीव्रता किती आहे, त्याला खरंच पंचकर्माची गरज आहे का? गरज असेल तर ह्या 5 पंचकर्मांपैकी किंवा अभ्यंग आणि स्वेदनाच्या प्रकारांपैकी किंवा शिरोधारेपैकी कशाची गरज आहे हे डॉक्टर ठरवतात आणि ते ठरवून त्याप्रमाणे तुम्हाला ते मार्गदर्शन करतात. आपल्या मनाने पंचकर्म करू नये. एक. दुसरं, पंचकर्माचं पॅकेज असतं का हो? तर प्रामुख्याने नसतं, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, प्रत्येकाच्या आजाराचं गांभीर्य वेगळं असतं, प्रत्येकाची शारीरिक ताकद वेगळी असते. तुम्हाला तपासून, म्हणजे तुम्हाला जो आजार आहे त्याचा अभ्यास करून मग पंचकर्म कुठलं करायचं हे सांगितलं जातं.